इथं आल्यावर असं वाटलं, पहिला आपण बारकं झालं बा काय, कारण लहान असताना रविवार आला प्रदीप दादा, ही दोघ जण काय ती म्युझिक येत नाही आपल्याला, पण भारी होत. आणि हे चंद्रकांतामध्ये कसलं दिसतं ते गोड वेडा खडा खडा. आणि त्या शहीद टिपू सुलतानच्या वडिलाची भूमिका केलेली आहे अली खान साहेबाची, ज्यांनी इंग्रजासोबत पहिलं युद्ध लढलं. अली खान साहेब, शाहबाज खान साहेब. आणि खरं मनातून हृदयातून जर कुणाला thank you म्हणायचं असलं जिंदगीत, लक्षात ठेवा, आजच्या काळात तर मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडला म्हणायचं. मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडला म्हणायचं. का बरं समजा मधल्या काळात सगळ्या जाती धर्मात असं रेगा ओढून ठेवल्यासारखं झालं, परंतु मराठा सेवा संघ.